Dear, I'm no longer scared. Your glow brings me comfort. I'm filled with light. Tiptoe dance with me through.
Hi hello नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि उद्या ना रविवार आहे आणि चतुर्थी आहे, त्यामुळे खूप दिवसांचा नॉनव्हेजचा प्लॅन शनिवारीच करायचं ठरलं आहे. आणि मटण हे खूप महिन्यांपासून घरात बनलेलं नाही, तर ते आज बनत आहे. आज कुठेही बाहेर जाणार नाही आहे, फक्त कुकिंग आणि क्लिनिंग होणार आहे. तर Bathroom डिप cleaning करायचे आहेत आणि मटणामध्ये मी सावजी मटण बनवते आहे बरं का. तर खूप टेस्टी बनतं हे मटण. माझ्या व्ह्युअर्सपैकी जे व्हेजिटेरियन असतील त्यांना मी अगदी सुरुवातीलाच सॉरी बोलते की मी नॉन व्हेजिटेरियन पदार्थ दाखवते आहे, स्वतः खातीये. आणि हो, हा माझा रेसिपी चॅनल वाटायला लागला आहे हळूहळू, पण हा रेसिपी चॅनल नाही आहे, हा व्लॉगिंग चॅनलच आहे बाय the way. तर बघा इकडे अशा पद्धतीने मी ह्या सावजी मटणाचा मसाला बनवून घेते आहे. शाही जिरे, साधे जिरे, धणे, लाल मिरची, तमालपत्र आणि मोठी विलायची, छोटी विलायची, मिरची, आणखी दगडी फुलं, हा सारा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. आणि खोबरं हे असं डायरेक्ट गॅसवरती काळं काळं भाजून घ्यायचं आहे. मटणामध्ये आपण टोमॅटो वापरत नाही, त्यामुळं मी आज खास हे मटण या पितळेच्या पातेल्यामध्ये बनवणार आहे. आणि हो, हे पातेलं माझ्या वडिलांनी माझ्या जन्माच्या साली घेतलेलं आहे. या पितळेच्या पातेल्यामध्ये जेव्हा मटण बनतं ना, त्याची चवच वेगळी येते, छान लागतं अगदी. आता यानंतर आहुंनी चिरून ठेवलेला हा कांदा, त्यांना माहिती नव्हतं की उभ्या उभ्या स्लाईस केले असते तरी चाललं असतं. त्यांनी अगदी बारीक चिरला होता अर्धा, आणि मी सांगितल्यानंतर मग हे अशा स्लाईस बनवलेले आहेत. आता हा कांदा मी छान खरपूस भाजून घेणार आहे. तयार केलेला खडा मसाला, भाजलेला कांदा आणि खोबरं, अद्रक, खूप सारी कोथिंबीर, लसूण, हा सारा मसाला एकत्रच वाटून घ्यायचा आहे आपल्याला.
जर का आपल्याला सेविंग करायचं असेल, म्हणजेच पैशांची जर का बचत करायची असेल तर हा ऑप्शन छान आहे. वीकेंडला घराच्या बाहेरच नाही पडायचं, छान छान पदार्थ बनवायचे, खायचे, मस्त घरातलं करावंसं वाटलं तर क्लिनिंग करायचं, आवडीचा छानपैकी मूवी पाहायचा किंवा वेबसिरीज पाहायचा आणि मस्त दिवस असा आपल्या प्रियजनांच्या सोबत स्पेंड करायचा. तर हे असं आमचं रुटीन असतं. तर बघू शकता असा हा छान खडा मसाला मी वाटून घेतलेला आहे. आपल्याकडे एक म्हण आहे, जुनं ते सोनं. आहे की नाही खरोखर? किती सुंदर दिसतोय हा पितळेचा टोप. आणि आता चला फोडणी घालायची आहे आपल्याला. आणि हो, हे सावजी मटण मी पातेल्यामध्ये या वरतीच शिजवणार आहे, म्हणजेच याला खूप सारा वेळ द्यावा लागणार आहे. तेल टाकल्यानंतर तेलामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतलेली आहे मी. यामध्ये आपल्याला आपण बनवलेला मसाला सोडून आणि लाल तिखट, हळद हे सोडून वेगळं असं काहीच कुठला बाहेरचा विकत आणलेला मसाला वापरायचा नाही आहे. यानेच खूप टेस्टी बनतं. जे काही खड्या मसाल्यांचं प्रमाण असतं ना, ते फक्त याला अचूक घ्यावं लागतं. आमच्याकडे ना प्रितीशला मटण आवडत नाही, पण आज आम्ही दोघांनी मिळून एक गंमत केली होती. त्याला सांगितलंच नव्हतं की मटण बनणार आहे, नाही तर तो अगदी सुरुवातीपासूनच चिडचिड करेल. <laughs> आम्ही त्याला ना फसवलं होतं की नाही चिकन बनतंय, चिकन बनतंय असं सांगितलं होतं. आणि हे सावजी स्टाईलने बनवल्यामुळं खरं तर त्याला कळलंच नाही की आपण चिकन खातोय की मटण खातोय. की लिटरली तो मला नंतर विचारत होता, मम्मी हे असं तुम्ही मला नेहमीच फसवत आलाय की आज पहिल्यांदा फसवलं होतं. सावजी मटणाला तेल थोडंसं जास्त टाकायला लागतं आणि हा जो मसाला आहे हा तेलात अगदी तो स्वतः तेल सोडेपर्यंत छान भाजून घेतलेला आहे मी आणि त्यानंतर हे मटण ॲड करते. मटण शिजवताना अशा पद्धतीनं वरती एक ताट ठेवायचं आहे, प्लेट ठेवायची आहे आणि त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. या वरच्या थंड पाण्यामुळे आतमध्ये जी काही वाफ क्रिएट झालेली असते त्याचंही पुन्हा पाणी बनतं आणि त्याच पाण्यामध्ये आणि वरून मला लागणार होतं थोडंसं पाणी, म्हणून मी पुन्हा ते ताटातलं पाणी गरम झालेलं या टोपामध्ये ॲड केलं आहे आणि छान असं मटण शिजायला ठेवलं आहे. तोपर्यंतच इकडे आमच्यासाठी भाकरी आणि पुन्हा प्रीतीसाठी चपाती, तर दोन्ही बनवायचं होतं.
जेव्हा आपण साधं मटण बनवतो तेव्हा इतके सारे खडे मसाले वापरत नाही, तर जेव्हा सावजी मटण बनवतो त्यावेळेला हा जो काही खडा मसाला तयार केलेला असतो ना, त्यामुळे खरंच या मटणाच्या रस्स्याला एक वेगळीच भन्नाट अशी टेस्ट येते, छान येते. जर का मैत्रिणींनो तुम्ही कधी असं केलं नसेल तर नक्की करून बघा, तुम्हाला यूट्यूबवरती याच्या खूप साऱ्या रेसिपीज मिळतील. चला आता जेवायची वेळ आहे, बघूया कशा पद्धतीनं बनलं आहे. आ हा हा हा, कसलं भारी दिसतंय ना. तर काय गरज आहे रेस्टॉरंटला जायची, घरच्या घरी जर का आपल्याला बनवता येत असेल. या जेवणानंतर मस्त आराम करायचा. मी म्हटलं ना तुम्हाला की मूव्ही वगैरे पाहायची आणि त्यानंतर इव्हिनिंगला चहा किंवा कॉफी घ्यायची आणि मग Bathroom cleaningला सुरुवात करायची, असा आमचा प्लॅन आहे. बघूया आता कसा कसा होणार आहे प्लॅन. तर हे अशा पद्धतीनं आजचं दुपारचं आमचं जेवण होतं. भाकरी, चपाती, सावजी मटण, कांदा आणि लिंबू आणि याच्यासोबत माझ्या मैत्रिणीने कोकणातून दिलेल्या तांदळाचा भातसुद्धा होता. मस्त. आपण एखादा पदार्थ आवडीनं बनवतो आणि तो एकदम टेस्टी बनतो आणि घरच्यांना खूप आवडतो, तेव्हा आणि काय हवं अशीच अवस्था होते ना. तर बघू शकता की आहोंना खूपच आवडलेला आहे.
पीस खाल्लाच नाही ना तू अजून?
ग्रेव्हीच एवढी चांगली आहे.
मग पीस खाऊन बघ. गरम आहे का?
हम्म. बापरे, पीस तर अजून चांगला आहे.
मस्त ना? मग आहो.
लय भारी.
आणि आता हे आहे माझं ताट. मी बाउलमध्ये न घेता डायरेक्ट प्लेटमध्येच घेतलं आहे, कारण मला चुरून खायला यामध्ये भाकरी आवडते. आता वेळ आहे Bathroom cleaningची आणि हो, दुपारी आराम जरा जास्तच झाला. लिटरली सात वाजले आहेत, पण तरीसुद्धा आता रात्रीचा स्वयंपाक नाही, कारण दुपारचा स्वयंपाक शिल्लक असतो जेव्हा आपण नॉनव्हेज बनवतो, दोन दोन वेळा नाही करावा लागत, हे एक बरं असतं बाबा. तर सात जरी वाजले तरीसुद्धा मी क्लिनिंगसाठी घेतलेला आहे आणि आज Bathroom डिप cleaning करायचं आहे. सुरुवात ही मी शॉवर क्लिनिंगपासून करते. क्लिनिंगसाठी मी यूज करते सीफचं परफेक्ट फिनिश, जे असे बाथरूमचे शॉवर, नळ क्लिनिंगसाठी मिळतं ते वालं. हे ॲक्च्युली मल्टीपर्पज आहे, याने आपण ओटा, चिमणी आणि बाथरूमचे जे काही फिटिंग्ज आहेत हे सगळे क्लीन करू शकतो. तर बघू शकता छान चकाचक निघतं आहे याने.
अगदी तीन महिन्यातून चार महिन्यातून अशी ही डीप क्लिनिंग होते बाथरूमची. प्रत्येक महिन्यालाच हे सगळं काही घासलं जात नाही. हां, फक्त हे जे काही आपण साबण ठेवतो ना, म्हणजे सोपकेस असतं ना हे लावलेलं, हे धुतलं जातं कारण खालच्या खाली आहे. पण जेव्हा शॉवर आणि बाकीचे फिटिंग्स धुवायचे असतात तेव्हा मात्र इथे लॅडर घ्यावी लागते, त्यामुळे ते नाही होत प्रत्येक महिन्याला. हे जे फिटिंग्स आहेत हे मी प्लॅन्टेक्स या कंपनीचे बसवलेले आहेत. मीच ॲमेझॉनवरून हे ऑर्डर केले होते आणि खरंच यांची क्वालिटी चांगली आली आहे. हे अशा पद्धतीनं आम्ही दोघं मिळून क्लीन करतोय आणि प्रितीश आमचं शूट करतोय. तर आज तिघं तिघं मिळून बाथरूम क्लिनिंग करतोय आणि आहोच जास्तीत जास्त बाथरूमचं क्लिनिंग करत असतात. मी पूर्वी करायची, पण सध्या हे सगळं आहोंकडे आहे. माझं खूप कमी लक्ष असतं. हां, साईडचे हे जे काही वॉश बेसिन आहेत, हा प्लॅटफॉर्म आहे, तो मात्र मी क्लीन करत असते नेहमीच. तर बघू शकता किती छान असा चकाचक झालेला आहे बाथरूम आणि दोघं मिळून आम्ही केलं आहे, दोघांनी मिळून, म्हणून पटकन झालेलं आहे. त्यानंतर मी इकडे बाहेर हे जे कॉमनचं वॉश बेसिन आहे ते क्लीन करते. अशा पद्धतीनं आमचा सॅटर्डे खरंच खूपच मस्त गेलेला आहे. चला, याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इकडेच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.